सेठ गोसू वैद्यकीय महाविद्यालय आणि राय स्मारक KM रुग्णालय यांच्या 99व्या वर्धापन दिन सोहळा साजरा करताना सन जानेवारी 2025 ते सन जानेवारी 2026 हे वर्ष शतकोत्तर महोत्सव म्हणून साजरं करण्याची सुरुवात सन्माननीय देवेंद्र फडणवीसजी, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या हस्ते झाली. या प्रसंगी सन्माननीय डॉक्टर संगीता रावत मॅडम, अधिष्ठाता, ज्येष्ठ गोसू वैद्यकीय महाविद्यालय आणि राय स्मारक KM रुग्णालय यांनी उत्कृष्ट रुग्णसेवेची शतकीय वाटचाल करताना नवीन संशोधन व प्रशिक्षण यामुळे आपण आरोग्य क्षेत्रात अग्रेसिव्ह आहोत. या कार्यक्रमाअंतर्गत वर्षभर विविध कार्यक्रम आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय ज्येष्ठ सिने कलाकार बिग बी श्री अमिताभ बच्चन 20 जानेवारी 2025 रोजी उपस्थित राहणार आहेत.
समोर उपस्थित असलेले सर्व प्राध्यापक, विद्यार्थी, ॲलुमनाय आणि या सर्व मेडिकल कॉलेजमध्ये काम करणारे अधिकारी, कर्मचारी, भगिनी आणि बंधूंनो, आज हा अतिशय